बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान सुरू आहे. या जागांसाठी 12 उमेदवार मैदानात आहेत. त्यामुळे कोणत्या तरी एका उमेदवाराला पराभवाची चव चाखावी लागणार आहे. हा उमेदवार कोण अशी खमंग चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी यासंबंधी एक सूचक ट्विट केलंय. त्यांनी या ट्विटद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा दुसरा उमेदवार संकटात असल्याचे संकेत दिलेत. सत्ताधारी महायुतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी 9 उमेदवार दिलेत. यात भाजपच्या 5 तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या प्रत्येकी 2 उमेदवारांचा समावेश आहे. दुसरीकडे विरोधी बाकावरील महाविकास आघाडीतील 3 पक्षांनी प्रत्येकी 1 उमेदवार दिलाय. यामुळे 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे साहजिकच 12व्या उमेदवाराचा पराभव निश्चित आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाच्या कोणत्या उमेदवाराला पराभवाचं तोंड पाहावं लागेल याविषयी चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांनी हरणाऱ्या उमेदवाराविषयी एक सूचक ट्विट केलंय. सुषमा अंधारे यांनी विधान परिषदेचं मतदान सुरू असतानाच गरजेल तो पडेल काय असं ट्विट केलंय. तसंच या ट्विटला त्यांनी खेला होबे असा हॅशटॅग दिलाय. या ट्विटद्वारे त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दुसरे उमेदवार शिवाजीराजे गर्जे यांच्याकडे अंगुली निर्देश केल्याचा दावा केला जातोय. त्यामुळं विधान परिषदेच्या निवडणुकीत गर्जे यांचा पराभव होणार का, विरोधकांनी तशी एखादी रणनीती आखली आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आम्ही एकमेकांचे शत्रू नाही, केवळ विरोधक आहोत, हीच वस्तुस्थिती आहे, असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याविषयी केलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे काही आमदार जयंत पाटील यांना भेटल्याच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी हे विधान केलंय. हे विशेष. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान सुरू आहे. सकाळी 9 वाजता सुरू झालेलं मतदान सायंकाळी 4 वाजता संपेल. त्यानंतर लगेच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली. त्यामुळे ते शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी उपरोक्त विधान केलंय. पत्रकारांनी शुक्रवारी याविषयी अजित पवारांना छेडला असता ते म्हणाले, मला माझ्या आमदारांवर विश्वास आणि भरवसा आहे, त्यामुळे या चर्चेत कोणतंही तथ्य नाही. आम्ही पूर्वी एकत्र असताना उपाध्यक्षांच्या चेंबरमध्ये बसत होतो. आजही त्या ठिकाणी सर्वजण एकत्र जेवण्यासाठी बसतात. तिथं जयंत पाटीलही येतात. आजही ते मला भेटले की आम्ही एकमेकांना नमस्कार करतो. शेवटी महाराष्ट्राची ती परंपरा आहे. आम्ही एकमेकांचे शत्रू नाही, आम्ही फक्त एकमेकांचे विरोधक झालो आहोत, ही वस्तुस्थिती असं अजित पवार म्हणाले. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी सकाळी 9 वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत अनेक आमदार मतदान करून मोकळे झाले. त्यातच भाजप आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेसचे प्रत्येकी 4 म्हणजे 8 आमदार फोडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यामुळे महाविकास आघाडीच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. तूर्त मविआने आपले आमदार एकजूट असल्याचा दावा केलाय.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार मैदानात आहेत. यात महायुतीकडून भाजपच्या 5, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रत्येकी 2, तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रत्येकी एका उमेदवाराचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर या निवडणुकीत आमदारांचा घोडेबाजार रंगल्याचा दावा केला जातोय. सूत्रांच्या माहितीनुसार विधान परिषद निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेसचे प्रत्येकी 4 आमदार फोडले. त्यामुळं हे 8 आमदार राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवारांना मतदान करणार आहेत. असं झालं तर राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंतीचंच निवडून येतील. हे उमेदवार निवडून आणण्यासाठी आवश्यक असणाऱ्या 46 मतांचे गणित जुळवण्यात राष्ट्रवादीला यश आलंय. या दाव्यानंतर काँग्रेसमध्ये मोठी खळबळ माजली आहे. पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याप्रकरणी तुरुंगात बंदिस्त असणाऱ्या भाजप आमदार गणपत गायकवाड यांना विधान परिषदेच्या निवडणुकीपासून दूर ठेवण्यात यावं अशी मागणी काँग्रेसनं एका पत्राद्वारे निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. आमदार गणपत गायकवाड यांनी काही महिन्यांपूर्वी उल्हासनगर पोलीस ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी आमदार गायकवाड यांना अटक केली होती. तेव्हापासून ते तळोजा कारागृहात बंदिस्त आहेत. त्यातच त्यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान करण्याची परवानगी देण्यासाठी कल्याण अतिरिक्त जिल्हा न्यायालयाकडे केली होती. त्यांची ही विनंती कोर्टानं मान्य केली. त्यानुसार ते आज विधान परिषदेसाठी मतदान करणार आहेत. दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांनी गणपत गायकवाड यांना या निवडणूक प्रक्रियेपासून दूर ठेवण्याची मागणी केली आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या प्रकरणी गायकवाड यांच्या मतदानावर हरकत नोंदवली आहे. लोकप्रतिनिधित्व कायद्यातील तरतुदींनुसार आमदार गणपत गायकवाड विधान परिषद निवडणुकीत मतदान करू शकत नाहीत, त्यामुळं त्यांना मतदान करण्याची परवानगी दिली जाऊ नये अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. मिलिंद नार्वेकर यांना तुम्ही कमजोर समजू नका. मिलिंद नार्वेकर कमजोर नाहीत. विधान परिषदेची पायरी चढण्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न करतील याची जाणीव सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना आहे, असं विधान शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केलंय. दरम्यान संजय शिरसाट म्हणाले की विधान परिषदेच्या निवडणुकीत 12वा उमेदवार दिल्यामुळे या निवडणुकीत रंगत वाढली आहे. मात्र मॅच फिक्सिंग कोण करतं याकडे थोडं लक्ष द्यावं लागणार आहे, असं शिरसाट यांनी म्हटलंय. संजय शिरसाट म्हणाले की आता या सर्व निवडणुकीचं गणित आजच समजेलच, कारण कुणी मतं फोडली असतील तर ते सांगणार नाही, तसंच जो फुटला तोही सांगणार नाही. मग याचा निकाल कसा लागणार? तर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी हे सर्व समोर येईल. मात्र हे निश्चित आहे की 12वा जो खेळाडू आहे मिलिंद नार्वेकर यांना तुम्ही कमजोर समजू नका. मिलिंद नार्वेकर कमजोर नाहीत. विधान परिषदेची पायरी चढण्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न करतील याची जाणीव सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना आहे. संजय शिरसाट पुढे बोलताना म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील, शिवसेना शिंदे गटाचेही सर्वजण निवडून येतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेही सर्व उमेदवार निवडून येतील. मग फूट कुणात पडेल? काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात फूट पडेल. पण तरीही धक्का कुणाला बसेल हे मतदानानंतरच समजेल, असं वक्तव्य त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केलंय.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज मतदान पार पडतंय, तर निकालही आज रात्रीच जाहीर होणार आहे. मात्र त्यापूर्वी प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी आपला नेमका पाठिंबा कुणाला याबाबत स्पष्ट भाष्य केलंय. आम्ही 2 वर्षांपासून शिंदे साहेबांसोबत आहोत, आताही आम्ही त्यांच्यासोबतच आहोत असं त्यांनी सांगितलंय. आज प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलंय. यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले,
आणि आम्ही आता 2 वर्ष झाले शिंदे साहेबांसोबत आहो, आता पण त्यांच्यासोबत आहे. पण त्यांनी मतदारसंघात भरपूर निधी दिला आणि मी स्वतः आणि राजकुमारजी पटेल हे दोघंही जण आम्ही शिंदे साहेबासोबत आम्ही जाऊन मतदान करणार आहोत.
बाकीच्यांचं मला सांगता येत नाही असं म्हटलंय. पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले, मी माझी गॅरंटी घेतो, राजकुमार आणि बच्चू कडू दोघांचं मत शिंदेंच्या उमेदवाराला जाणार आहे. भावना गवळी आणि कृपाल तुमाने दोघांना आम्ही मतदान करणार आहोत, कारण ते दोघे विदर्भाचेच आहेत. मतदारसंघात आम्हाला भरपूर निधी मिळाला, आम्ही आमचं कर्तव्य बजावणार आहोत. या सरकारमधून मिळालेल्या निधीची जाण ठेवत आम्ही मतदान करणार आहोत. कोण हरणार कोण जिंकणार हे आत्ताच सांगू शकत नाही असं बच्चू कडू म्हणाले. महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आणि लोकसभेचे निकाल पाहता अनेक आमदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकले आहेत. तसंच सत्ता पैसा त्यांच्याकडे आहे, पण लोकमत आमच्याकडे आहे असं विधान ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. आज विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान होतंय. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी याबाबत भाष्य केलं.
त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, पण लोकमत आमच्या बाजूने आहे हे लोकसभेत दिसल्यामुळे त्यांचेही आमदार फुटू शकतात ना. फुटू शकण्यापेक्षा ते एक वेगळी भूमिका घेऊ शकतात. काँग्रेसचीच मतं फुटणार, अन्य कोणाची मतं फुटणार, या भ्रमात आता कोणी राहू नये.
पुढे राऊत म्हणाले की विधान परिषदेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे, शरद पवार, जयंत पाटील आणि त्यांचे सहकारी त्यासाठी यशस्वीपणे प्रयत्न करतायत. भाजपला सुद्धा त्यांचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं मतं नाहीत. अजित पवार गट, शिंदे गटाकडे इतकी सुद्धा मतं नाहीत. शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील आणि शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर हे उमेदवार आहेत. हे दोन्ही उमेदवार निवडून येतील असं राऊत म्हणाले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दारू धोरण घोटाळ्यात सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम जामीन मंजूर केलाय. जामीन मंजूर करताना न्यायमूर्ती संजीव खन्ना म्हणाले, केजरीवाल यांना 90 दिवस तुरुंगवास भोगावा लागलाय, त्यांना अंतरिम जामिनावर सोडण्यात यावं असं आम्ही निर्देश देतो. आम्हाला माहिती आहे की ते निवडून आलेले नेते आहेत. न्यायमूर्ती खन्ना म्हणाले, आम्ही हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करत आहोत. अटकेचं धोरण काय, त्याचा आधार काय, यासाठी आम्ही 3 प्रश्नही तयार केलेत. मोठे खंडपीठ इच्छित असल्यास अंतरिम जामिनावर बदल करू शकते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात केजरीवाल यांना हा जामीन मिळालाय. ईडी याचा शोध घेत आहे. केजरीवाल यांच्या विरोधात सीबीआय दुसऱ्या खटल्याचा शोध घेत आहे, ज्यात ते सध्या तुरुंगात आहेत. त्यामुळे ते सध्या तुरुंगातून बाहेर पडू शकणार नाहीत. न्यायालयानं म्हटलंय ते निवडून आलेले नेते आहेत, पण निवडून आलेल्या नेत्याला पाय उतार होण्यास किंवा मुख्यमंत्री पदावर राहण्यास आपण पटवून देऊ शकू याबद्दल आम्हाला शंका आहे. हे आम्ही त्यांच्यावर सोडतो. त्यांना दिल्लीचे मुख्यमंत्री राहायचं की नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. केजरीवाल यांना ईडीनं 21 मार्च रोजी अटक केली होती. त्यानंतर राऊज अव्हेन्यू कोर्टानं त्यांना कोठडी सुनावली.
केजरीवाल यांनी त्यांच्या अटकेला आणि कोठडीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. त्यावर आज सुनावणी झाली. गुजरातमधील भरूच येथील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. कमी जागेत अनेक लोक एकत्र जमल्यानं त्यांच्यात धक्काबुक्की झाली आहे. गर्दी इतकी प्रचंड होती की लोकांच्या वजनामुळे स्टीलचं रेलिंग आधी वाकडी झाली आणि नंतर तुटले. यामुळे अनेक जण खाली पडल्याचे व्हिडिओमध्ये दिसतंय. ही गर्दी त्या तरुणांची होती जे एका हॉटेलमध्ये नोकरीच्या मुलाखतीसाठी आले होते. अंकलेश्वर येथील लॉर्ड्स प्लाझा हॉटेलमध्ये थर्मॅक्स कंपनीतर्फे ही मुलाखत घेण्यात आली. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीत 10 जागा रिक्त होत्या, ज्यासाठी 1800 लोक मुलाखतीसाठी आले होते. हॉटेलच्या रेलिंगजवळ दिसत असलेल्या गर्दीशिवाय बाहेरही मोठ्या संख्येनं लोक उभे होते. वाढती बेरोजगारी आणि भाजपच्या गुजरात मॉडेलच्या अपयशाचा पुरावा म्हणून काँग्रेसनं या घटनेचं वर्णन केलंय. काँग्रेसनं एक्सवर एका पोस्टमध्ये म्हटलंय की व्हिडिओनं पक्षानं प्रचारित केलेल्या गुजरात मॉडेलचा पर्दाफाश केलाय. भाजप हे बेरोजगारीचं मॉडेल संपूर्ण देशावर लादत असल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. या घटनेचा ठपका भरूचचे भाजप खासदार मनसुख वसावा यांनी कंपनीवर टाकलाय. वसावा म्हणाले की हा जिल्हा मिनी इंडिया असून देशभरातून लोक तिथं राहण्यासाठी, काम करण्यासाठी येतात. कंपनीवर निष्काळजीपणाचा आरोप करत कंपनी केवळ 10 पदं भरत असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा परिस्थितीत खुल्या मुलाखती घेण्याऐवजी त्यांनी नोकरीचे मानक स्पष्टपणे सांगायला हवे होते. कंपनीमुळे ही घटना घडली आहे. आम्ही या घटनेबद्दल चिंतित आहोत आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पावलं उचलत आहोत. राहुल म्हणाले, देशात बेरोजगारीचा आजार महामारी बनलाय. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय, बेरोजगारीच्या आजारानं भारतात महामारीचं रूप धारण केलंय आणि भाजप शासित राज्य या आजाराची केंद्र बनली आहेत. सर्वसामान्य नोकरीसाठी रांगेत उभं राहून भारताचं भविष्य हे नरेंद्र मोदींच्या अमृतकालाचं वास्तव आहे.